गाडीत बसून आले, विमानातही बसून आले. काही दिवसांना दादांच्या सोबत येतील असं समजूया, त्या गाडीत बसून आले म्हणजे.
मराठा समाजाचा
म्हणजे अख्खी राष्ट्रवादी की रोहित दादा?
आणि ते म्हणजे अख्खी राष्ट्रवादीच आहेत ना सध्या. तुतारी गटामध्ये त्यांचं जेवढं चालतं तेवढं कोणाचं चालत नाही.
आज वाढदिवस आहे शरद पवारांचा आणि एकीकडे मोठ्या प्रमाणात चर्चा
दादा.
काय ते एक मिनिट एक, पण स्टेअरिंग त्यांच्या हाती आहे ना.
अशी आहे की
शिंदे साहेब जरी प्रदेशाध्यक्ष असले तरी युवा नेते म्हणून काल परवा कोणाची तरी एक मुलाखत मी पाहिली, त्यामध्ये सुद्धा पवार साहेबाच्या पक्षामध्ये सगळा पक्ष युवा नेते कोण चालवत आहे ते सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं ते दादांसोबत बसून आले म्हणजे थोडा थांबा, काहीतरी वेगळं होईल. हां
चालणार आहे का तुम्हाला?
रवींद्र चव्हाण यांची थोड्या वेळापूर्वी
चालणार आहे?
सांगा
पत्रकार परिषद झाली.
तुम्हाला चालणार आहे?
त्यांचं असं म्हणणं होतं की काही लोकांना सगळं सांगायची सवय असते. दिल्लीमध्ये जे कायम एकनाथ शिंदे
काय काय.
एकनाथ शिंदे टोला लगावलाय.
कायम दिल्लीवारी करत असतात.
हां,
रवींद्र चव्हाण यांनी असं म्हटलेलं आहे की काही लोकांना सगळं सांगायची सवय असते.
आता त्यांनी रवींद्र चव्हाणांनी काय म्हणावं हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अनुषंगानं मला विचारा, मी त्याचं उत्तर देतो.
महायुतीमध्ये मागच्या काही दिवसांमध्ये ज्या सगळ्या पक्षफोडी झाल्या होत्या की यांचे कार्यकर्ते आपापल्या पक्षामध्ये त्यांचा पक्षप्रवेश करून घेण्याचे जे सगळे प्रकार घडले होते, रवींद्र चव्हाण म्हणतात की पडद्याच्या आड जे घडायचं ते घडणार.
हैदराबाद गॅझेटचा एक विषय आहे.
नाही, आता असं आहे की महायुतीमध्ये तिन्ही घटक, तिन्ही पक्ष आम्ही एकत्र आहोत. प्रत्येकाला वाटतं आपला पक्ष वाढला पाहिजे, वाढवला गेला पाहिजे. आणि आता असा निर्णय झाला आहे की एकामेकाच्या पक्षात आता इन्कमिंग आउटगोईंग एक कृपा करून करू नये. पक्ष निवडणुका होईपर्यंत मजबूतच असले पाहिजे. तर आला प्रश्न पडद्यामागून जे होण्याचा, तर पडद्यामागचं उत्तरच सांगतो. पडद्यामागे महायुती म्हणून आम्ही सगळे एकत्र राहूनच लढणार आहोत.